नमस्कार, आपण पाहत आहात palghar times news. Rashtrawadi स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्ष ज्याप्रमाणे आदेश देईल त्याप्रमाणे महायुती किंवा स्वबळावर निवडणुका लढवल्या जातील, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी वाडा तालुका अध्यक्ष जयेश शेलार यांनी दिली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काही काळामध्ये होणार आहेत. यथावकाश त्यांची घोषणासुद्धा होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाडा तालुक्याच्या वतीनं आम्ही जिल्हा परिषद गटनिहाय आढावा बैठका सुरू केलेल्या आहेत. आमचे पक्षश्रेष्ठी ज्याप्रमाणे आम्हाला आदेश देतील, म्हणजे महायुतीमध्ये लढायचं की स्वबळावर लढायचं, त्या पद्धतीने दोन्ही पद्धतीने आमची लढण्याची तयारी आहे आणि ज्याप्रमाणे आमचा पक्षाचे वरिष्ठ आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही या आगामी निवडणुका या ठिकाणी लढवणार आहोत.